श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व दत्तभक्तांना, गुरुचरित्र वाचकांना, गुरुचरित्राची उपासना करणाऱ्या सर्व साधकांना माझा नमस्कार. या गुरुचरित्र अभ्यासाच्या चिंतनाच्या या प्रवचनमालेमध्ये पुढचं पुष्प मी गुंफतोय. मागच्या भागामध्ये आपण बघितलं, सिद्धांना नामधारकांनी विचारलं की श्रीपाद श्रीवल्लभांनी अवतार समाप्ती केली, तुम्ही तर म्हणता ते अवतार त्यांनी संपवला आणि निजधामाला निघून गेले, त्यानंतर पुढचा अवतार झाला आणि दुसरीकडे असं म्हणता की पादुका रूपानं ते त्याच ठिकाणी आहेत, जे भक्त येतील त्यांच्या सर्व मनोकामना श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपूरमध्ये पूर्ण करतात. तेव्हा वल्लभेशूचा दृष्टांत सांगून 10व्या अध्यायाच्या शेवट ते नामधारकांना सांगतात की श्रीपाद कुरवपूरमध्येच आहेत, अदृश्य रूपानं राहतात, जे भक्त येतील त्यांच्यावर कृपा करतात. आता पुढचा जो अवतार आहे नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा, त्याची जी कथा आहे ती कथा मी तुला सांगतो. आपला हा जो विचार आहे, हा जो अभ्यास आहे, हे जे चिंतन आहे, हे आता गुरुचरित्राच्या 10व्या अध्यायातून 11व्या अध्यायात प्रविष्ट होत आहे. 11व्या अध्यायाच्या सुरुवातीस सिद्धांना नामधारकांनी विचारलं की पुढं अवतार कसा कसा झाला हे मला तुम्ही सांगा, माझ्या ऐकण्याची अत्यंत उत्कंठा आहे, तुम्ही कृपामूर्ती आहात, माझ्यावर कृपा करा. सिद्ध सांगतात नामधारकांना की मी तुला कथा सांगतो, ऐक, लक्ष देऊन ऐक. पूर्वी जे मी कथानक तुला सांगितलंय 8व्या अध्यायामध्ये, की अंबिका नावाच्या ब्राह्मण स्त्रीला शनिप्रदोषाचं व्रत दिलं आणि ते व्रत जे आहे ते व्रत तिनं श्रीपाद श्रीवल्लभ हेच शंकर आहेत असं मानून शंकर रूपानं श्रीपाद श्रीवल्लभांचीच पूजा तिनं प्रदोषाला केली आहे. आणि ज्या दिवशी शनी प्रदोष असेल त्या दिवशी तर तिची पूजा अपार असेल. अत्यंत आनंदित होऊन उत्साहानं विशेष पूजा शनी प्रदोषाला ती करत होती. आणि असं करता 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 देह वासना शिल्लक असताना तिचा मृत्यू झाला आणि पुढच्या जन्मामध्ये कारंजा नावाच्या नगरीत वाजसनेय शाखेत ब्राह्मण कुळामध्ये तिचा जन्म झाला. जन्म झाला, जसं जसं तिला समजायला लागलं, समजायला लागल्याबरोबर ती शिवपूजा करायला लागली. कारण का तर मागच्या जन्मीचं जे ज्ञान आहे ते ज्ञान तसंच आहे. ज्यावेळी अर्जुनानं भगवान श्रीकृष्णांना विचारलं की योग साधना करत असताना त्या साधकाचा मृत्यू झाला तर पुढं काय होतं, असा प्रश्न ज्यावेळा श्रीकृष्णांना अर्जुनानं विचारलं तेव्हा अर्जुनानं सांगितलं की शुचिनाम श्रीमतांगे योग भ्रष्टो बीजाय. असे योग मार्गामध्ये असताना ज्यांचा मृत्यू होतो ते पुढच्या जन्मामध्ये शुचिनाम म्हणजे अत्यंत पवित्र अशा श्रीमंत घराण्यामध्ये श्रीमंत आणि पवित्र अशा आईवडिलांच्या पोटी ते जन्म घेतात आणि तिथून पुढं अर्धवट राहिलेला योग त्यांचा पुढं सुरू होतो. तो जो योगाभ्यास केलेला असतो किंवा ती जी साधना केलेली असते ती साधना फुकट नाही जात, तिथून पुढं ती साधना पुढं चालू होते. थोडासा विचार या ठिकाणी असा येतो, ही जी अंबा भवानी तिचं नाव ठेवलं, ही जन्मापासूनच म्हणजे समजायला लागल्यापासूनच शिवपूजा करत होती आणि तिचा विवाह त्याच गावात असणाऱ्या शिवव्रत आचरण करणाऱ्या माधव नावाच्या ब्राह्मणाबरोबर तिचा विवाह झाला. विवाह अतिशय आनंदात संपन्न झाला. हे दोघंही शिवव्रती आहेत, शिवांची उपासना करणारे आहेत. ही शनी प्रदोष करते आहे, प्रदोष सगळेच प्रदोष करते, परंतु शनी प्रदोषा दिवशी थोडी विशेष पूजा असायची, खूप आनंदी आनंद असायचा. आणि हे दोघं अशा पद्धतीनं वर्तन करत होते.
हे व्रत का करायचं किंवा हे शनिप्रदोषाचं व्रत श्रीपाद श्री वल्लभांनी या अंबिकेला का दिलं? आपण सर्वजण दत्तभक्त आहात, गुरुचरित्राची उपासना करणारे आहात. आपल्या सर्वांची क्षमा मागून, गुरुचरित्रकारांची क्षमा मागून आज थोडंसं बोलतो. थोडंसं विषय परिवर्तन होईल, विषयांतर होईल, सगळ्यांना वाटेल हे विषयांतर होईल असं वाटेल, परंतु म्हणून मी सर्वांची क्षमा मागून बोलतो. काय असतं, चांगला पुत्र जन्माला येण्याकरता आई वडिलांनी काहीतरी करावं लागतं. उगीचच अवतारी पुरुष पोटी जन्माला येत नाही. आई वडिलांचं काहीतरी व्रतवैकल्य असायला पाहिजे, काहीतरी उपासना असायला पाहिजे, काही साधना असायला पाहिजे, तेव्हा असे पराक्रमी पुत्र जन्माला येतात. एखादा शेतकरी असतो का नाही, तो शेतकरी काय करतो, पहिल्यांदा शेत नांगरतो, 2-3 वेळा नांगरून त्या जमिनीची चांगली मशागत करतो. मशागत करून झाल्यानंतर योग्य बियाणं हुडकतो, चांगलं जातीवंत बियाणं हुडकून त्याच्यावर प्रक्रिया करतो आणि ते प्रक्रिया केलेलं जे बियाणं आहे ते योग्य वेळी, म्हणजे हवामान कसं आहे, पावसाळा कसा आहे हे बघून, जमिनीमध्ये ओल किती आहे ते बघून तो योग्य वेळी त्या धान्याला पेरतो. धान्य पेरल्यानंतर जेव्हा ते उगवून येतं तो हात बांधून बसत नाही, तो डोळ्यात तेल घालून त्याचं रक्षण करतो. 15 दिवस गेले की भांगलण करतो, कोळपण करतो, औषध मारतो, खत घालतो, पाणी पाजतो. आणि जेव्हा ते शेत मोठं होतं, कणसं पडतात, तेव्हा चिमण्या पाखरापासून त्याचं रक्षण करतो. आणि असं जेव्हा तो करतो तेव्हा ते धान्य सुगीला येतं आणि मग पोतं भरून धान्य तो घरी आणतो. हे सांगितलं कशा करता मी? जसं तो जमिनीची मशागत करतो, त्या बियाणावर काही प्रक्रिया करतो आणि योग्य वेळी पेरतो, तसं चांगला पुत्र जन्माला यायचा असेल किंवा चांगली पुत्री जन्माला यायची असेल, पराक्रमी पुत्र जन्माला यायचा असेल, विद्वान पुत्र जन्माला यायचा असेल तर आई वडिलांना काहीतरी करावं लागतं, काहीतरी तप करावं लागतं, काही साधना करावी लागते, काही उपासना करावी लागते.
अशी उपासना आपल्या हातून होत नाही म्हणून आता चांगले पुत्र जन्माला येत नाहीत किंवा चांगल्या पुत्री जन्माला येत नाहीत. संस्कार हे अतिशय महत्वाचे आहेत. आई वडिलांचं कुठल्याही प्रकारचं तप नसतं, कुठल्याही प्रकारची साधना नसते, उपासना नसते. असे ते दोघं कुठल्याही वेळी कर्माचरण करून गर्भधारणा झाली, त्या गर्भावर कुठल्याही प्रकारचे संस्कार नाहीत. असा तो गर्भ जन्माला येईल तेव्हा तो कशा पद्धतीचा येईल? बाळ जन्माला घालण्यापूर्वी आई वडिलांनी काहीतरी उपासना करायला पाहिजे, काही सेवा करायला पाहिजे, भक्ती करायला पाहिजे. ज्यावेळी गर्भधारणा होईल त्यावेळी त्या गर्भवती मातेनं आपल्या बाळावर चांगले संस्कार व्हावेत याकरता काही चांगलं वाचायला पाहिजे, त्याचं चिंतन करायला पाहिजे. कारण ते बाळ जे असतं ते बाळ गर्भात अभ्यास करत असतं. ती माता जेव्हा गर्भिणी असते तेव्हा घरातल्या सर्व लोकांनी ह्याची खबरदारी घ्यायला पाहिजे. बोलताना वागताना त्या बाळावर चांगले संस्कार होतील असं बोललं पाहिजे. त्या गर्भवती मातेनं छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचावं, ज्ञानेश्वरांचं चरित्र वाचावं, तुकाराम महाराजांचं चरित्र वाचावं, विवेकानंदांचं चरित्र वाचावं, हरिविजय वाचावा, भक्तिविजय वाचावा. कारण संस्कार गर्भात असताना जेवढ्या चांगल्या पद्धतीचे होतात तेवढे संस्कार जन्म झाल्यानंतर आपण बाळावर करू शकत नाही. ही फार मोठी संधी असती 9 महिने. या प्रल्हादानी विष्णूंची भक्ती कुठे शिकली? तर नारदानी बाळ गर्भात असताना हे गर्भसंस्कार त्याच्यावर केलेले आहेत. हा संस्काराचा विषय ज्यावेळा येतो त्यावेळा जिजाऊ आई साहेबांना नमस्कार करावा वाटतो. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं वय अवघं 12-13 वर्षाचं वय, फक्त 12 वर्षाचं वय. जिजाऊ आई साहेबांच्या बरोबर सदरेवर बसलेले आणि कानावर अशी बातमी आली की रांझ्याच्या पाटलानं एका स्त्रीवर अत्याचार केला. मन खवळलं, रक्त सळसळलं. ताबडतोब रांझ्याच्या पाटलाला धरून आणा म्हणून हुकूम सोडला. त्याला काढण्या बांधून सदरेवर आणलं. तो गुरमीत होता, अहंकार.
परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त 12 वर्षाच्या वयात त्याचे हातपाय तोडण्याची आज्ञा दिली. आपण विचार असा करूया की 12 वर्षाचा मुलगा त्या रांझ्याच्या पाटलाचे हातपाय तोडायला लावतो आणि ह्याला मरू देऊ नका म्हणून सांगितलं, ह्याला जिवंत ठेवा, औषध पाणी करा, कारण रयतेमध्ये सगळीकडे ही बातमी जाऊ दे, स्त्रियांच्यावर अत्याचार केलेले इथं स्वराज्यात खपवून घेतलं जाणार नाही. काय त्या आईनं संस्कार केले असतील त्या बाळावर, हे संस्कार महत्वाचे. आज आई वडिलांचं झालंय काय तर मुलं चांगली नाहीत, लहानपणीच शिव्या द्यायला लागले, कुठल्याही प्रकारचं वळण नाही, मुलं अभ्यास करत नाहीत, व्यसनाधीनता वाढली आहे मुलांच्यात मुलींच्यात. असं का होतं? कारण आई वडिलांना असं वाटतं की मुलांना शाळेत सोडलं सकाळी लवकर तयार करून की आपली जबाबदारी संपली. आपली जबाबदारी संपत नाही, कारण मुलं खूप वेळ बाहेर असतात, बाहेरच्या समाजातले संस्कार त्या मुलांच्यावर होत असतात. घरी आल्यानंतर मुलं परत होमवर्कला बसतात, सगळा दिवस त्यांचा असा निघून जातो. घरात वडीलधारे माणसं नाहीत, मुलांच्यावर संस्कार करणार कोण? मुलांना जवळ बसवून घ्यावं, शुभंकरोती म्हणायला लावावी, रामरक्षा म्हणायला लावावी, मनाचे श्लोक शिकवावेत, काही चांगल्या चांगल्या कथा मुलांना सांगाव्यात. मुलं कथाप्रिय असतात, गोष्टी ऐकायला मुलांना आवडतात, त्यातून आपण मुलांच्यावर संस्कार करू शकतो. अशी सुसंस्कारित जर तरुण पिढी निर्माण करायची असेल तर आई वडिलांची जास्त जबाबदारी आहे. थोडं विषयांतर होईल, नाही असं नाही, परंतु विषयांतर जरी झालं तरी हे सांगणं गरजेचं आहे. प्रत्यक्ष परमेश्वर पोटी जन्माला येणार आहे, त्या आई वडिलांनी काय काय केलं असेल. मागच्या जन्मी तर तिने उपासना केलेलीच आहे, साधना केलेलीच आहे, परंतु या जन्मी ती जन्माला आल्यानंतर पुन्हा साधना करते, साधनेत रममाण झालेली आहे. काय जीवन असेल कल्पना करा. आणि या दोघांचा संसार सुरू झाला. दोघंही शिवव्रती आहेत, शिवांची भक्ती करणारे आहेत, शिवांची उपासना करणारे आहेत. शनी प्रदोषाला खूप मोठी पूजा करणारी, त्या दिवशी आनंदी आनंद आहे. आणि असं होताना ही 16 वर्षाची झाली. श्रीपाद श्रीवल्लभांनी विचार केला की आता जन्माला यायचं आहे, अवतार घ्यायचा आहे.
आणि आता श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच भगवान दत्तात्रय योगमायेच्या आधारानं, कारण हे स्वतः कसे आहेत तर निर्गुण आहेत, निराकार आहेत, गुणातीत आहेत, परंतु जन्माला येताना गुणात्मक शरीर घ्यावं लागतं, म्हणून त्रिगुणात्मिका माया जी आहे त्या योगमायेच्या आधारानं त्यांनी जन्म घेण्याचं ठरवलं. कारण जी अंबिका जी आहे ती अंबिकेनं काय मागणं मागितलं तर तुमच्यासारखा पुत्र पाहिजे, यांच्यासारखं कोण आहे दुसरं? एकमेव अद्वितीय ब्रह्म असं म्हटलंय. एकमेव आणि अद्वितीय हे एकच आहेत, दुसरं कोणीच नाहीये. एकमेव अद्वितीय ब्रह्म असं जे ब्रह्म आहे हे म्हणतात माझ्यासारखं दुसरं कोणीच नाही आहे, मीच एक आहे. त्यामुळं श्रीपाद श्रीवल्लभांनी पूर्वी दिलेल्या वराप्रमाणे योगमायेचा आधार घेतला आणि या अंबाभवानीच्या गर्भात सूक्ष्म रूपानं प्रवेश केला. आता पुढच्या भागामध्ये गर्भधारणा झाल्यानंतर काय काय झालं हा कथाभाग आपण विचारात घ्यायचा आहे, अभ्यास करायचा आहे. या ठिकाणी आजच्या भागाला मी माझ्या वाणीला विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये गुरुचरित्रातल्या या 11व्या अध्यायाचा विचार आपण थोडा करूया. माझ्या मर्यादित ज्ञानानं मर्यादित वेळेमध्ये जेवढा जास्तीत जास्त विचार आपल्यासमोर ठेवता येईल तेवढा मी प्रामाणिकपणानं प्रयत्न करतोय. श्री गुरुदेव दत्त.